नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पुसेगाव हिंदकेसरी मैदान. मित्रांनो, या मैदानात आपल्याला माहितीच आहे भरपूर अशा गाड्यांची नोंद होते. 100 गट पडले, त्याच्यानंतर प्रेक्षक उत्सुक होते ते सेमीच्या लढती बघायला. सेमी क्रमांक 2मध्ये मित्रांनो बब्या, पाकऱ्या, पिस्टन आणि आपला सर्वांचा लाडका नवहिंदकेसरी बकासुर. मित्रांनो, सर्वच नंदी लाडके आहेत. तर मित्रांनो, टॉपची होती सेमी क्रमांक 2 आणि त्याच्यामध्ये नवहिंदकेसरी बकासूरची आणि घोटच्या छोट्या सर्जाची गाडी लागली होती तास क्रमांक 9वरती. आणि मित्रांनो, खूप प्रेक्षक वाट बघत होते ही सेमी कधी होते. आणि मित्रांनो, काटाकीर अशी लढत झाली, पण शेवटी निकाल घेतला तो घोटच्या छोट्या सर्जानी आणि नवहिंदकेसरी बकासूरने आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. पुसेगाव हिंदकेसरीचा गुलाल मित्रांनो या गाडीला आता मिळाला आहे आणि फायनलसाठी सुद्धा मित्रांनो या गाडीला खूप खूप शुभेच्छा. तसंच मित्रांनो, बाब्या, पिस्टन, पाकऱ्या यासुद्धा गाड्यांना मित्रांनो पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद. आणि मित्रांनो, मथुरची सुद्धा तुम्हाला थोड्याच वेळात अपडेट देतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.